बरं ऐकलात का? तर मी आता आलेले आहे आमच्या कल्याणी वहिनी शरद अण्णांच्या इथे. त्यांच्या इथलं घराचं डिझाईन आणि घराच्या आजूबाजूला जी झाडं लावलेली आहेत, खूप छान वाटतं आणि या ठिकाणी बसल्यानंतर खूप शांत वाटतं. तर मी आता त्यांचं घर कसं आहे हे दाखवणार आहे. बघा, बघू शकता. हे घर आहे. हा आजूबाजूचा परिसर आहे, बघू शकता. हा इथला त्यांच्या आजूबाजूचा परिसर आहे. सगळीकडे झाडच झाडं लावलेली आहेत. बघा, छोट्या छोट्या कुंड्या आहेत या ठिकाणी. आणि हे समोर आमच्या वहिनींचं घर आहे. तर मित्रांनो, गावच्या ठिकाणी राहून असं घर असेल हे बघू शकता. गावच्या ठिकाणी राहून घराच्या आजूबाजूला झाडं लावणं आणि झाडे लावल्याच्या नंतर त्या झाडाला फळ येणं, फूल येणं एकदम भारी वाटतं. हे बघू शकता तुम्ही, किती शांत आणि प्रसन्न वाटतं. त्या ठिकाणी नुसती खुर्ची टाकून जरी बसलं ना संध्याकाळचं किंवा दिवसभराचं तरी खूप भारी वाटतं. आणि वातावरण एकदम शांत आहे. कोणाची गा किटकिट नाही, कोणाला बोलणं नाही, कोणाचं देणं घेणं नाही. एकदम मस्त शांत आणि प्रसन्न वाटतं. हे बघू शकता आजूबाजूचा परिसर. आणि तिथे इथं बघा या साईडला इथे एक कोकमचं झाड आहे. एक, दोन, तीन आणि इथे एक आहे, चार. अशी चार चार अशी कोकमची झाडं लावलेली आहेत. प्लस इथे एक आंब्याचं कलमाचं झाड आहे. त्याच्यानंतर इकडे बघू शकता, इथे हे जे हे आहे ना, हे चिकूचं झाड आहे. इथं भरपूर भरपूर म्हणजे भरपूर चिकू लागतात. ते बरेच वर्षापासूनच ते झाड आहे. त्यानंतर बरीचशी अशी फुलं आहेत, शोकेसची भरपूर फुलं आहेत. ते बघू शकता, इथे छोट्या छोट्या कुंड्या आहेत. हे बघा, खूप भारी आणि छान. हे इथून बघा, समोर येण्यासाठी हा जो रस्ता आहे, रस्ता बघा किती भारी वाटतो.
बघा, हा जो हा समोरून येण्या जाण्यासाठी तो तिथं गेट ठेवलेला आहे. प्लस इकडे केळीची झाडं भरपूर, जवळजवळ सात आठ केळीची झाडं आहेत आणि ही सगळी शोकेची झाडं लावलेली आहेत तिथं. एक वरती पपईचं झाड आहे, बघू शकता. पपई आता कमी आहे, त्याच्यापेक्षा अजून भरपूर लागल्या होत्या. आणि सगळीकडं मस्तपैकी थंडावा आहे. मागच्या वेळेस मी आले होते त्यावेळेस इथे भरपूर अशी फुलं लागली होती, आता एक पण फुल नाही आहे. इथे पण बघा एक कोकमचं झाड आहे, भरपूर फुलं लागली होती या ठिकाणी. आणि मागेच मागे मागच्या वेळेला जो मी एक व्हिडिओ बनवला होता आमच्या सगळ्या महिलांचा, आमच्या कन्या मंडळाचा सगळा ग्रुप होता, ग्रुप आहे, तर त्याच्यावरचा जो मी व्हिडिओ व्हिडिओ टाकला होता, डान्सचा होता तो, तर ह्या ठिकाणीच मी शूट केला होता. म्हणजे इथं अशा पूर्ण त्यांच्या घराच्या आजूबाजूलाच पूर्ण शूट केला होता. त्यामुळे जो पाठचा बॅकग्राऊंड होता हा एकदम भारी दिसायला होता, लय भारी वाटत होता. बघू शकता हे घर खूप भारी डिझाईन केलंय त्यांनी आणि एकदम शांत आणि प्रसन्न वाटतं. कधी नुसती अशी कॉट किंवा खुर्ची टाकून इथं बाहेर बसलं ना तरी खूप भारी वाटतं. इथं बघू शकता मस्तपैकी अशी रेड कलर आहे बघा, लाल कलरची जास्वंदीची फुलं आहेत. हे बघा, एकदम भारी वाटतं. इथे ही गोंड्याची फुलं आहेत छोटी छोटी. इथं परत कोकमचं झाड आहे बघा, इथं फुल आहे परत असं आहे. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे इकडे पेरूचं झाड आहे आणि पेरू बघा किती लागलेले आहेत. हे बघा किती बघा पेरू आहेत. इथून आम्ही बरेचसे पेरू घेऊन जातो आमच्या. हे बघा पेरूचं झाड आहे, पेरू बघा किती लागलेले आहेत झाडावर. या पोपट पण बसलेले आहेत पेरू खायला, हे बघू शकता. आणि इकडे पाठच्या साईडला बघा बरीचशी अशी वांगीची झाडं लावलेली आहेत. त्याच्यावरती आता वांग एक छोटस, हा छोटीशी एक दोन आहेत वांगी. हे बघू शकता, एक आहे, ते एक आहे, इथं पण एक आहे बघा. हे बघा, बापरे, इथं तर मिरची, कोणती मिरची आहे, लवंगी मिरची. हे बघा एकदम बारीक छोट्या छोट्या मिरच्या लागल्यात बघा किती, बघू शकता, जबरदस्त एकदम. नंतर इथं पण बघा एक छोटासा पपई आहे.
पेरू तर हिशोबाच्या बाहेरच लागलेत पेरू, एकदम जबरदस्त. घराच्या पूर्ण चारी बाजूला पूर्ण सगळीकडे झाडे लावलेली आहेत. खूप खूप भारी वाटतंय इथं मांजर बघाय दोन, बघू शकता मस्त शांत बसले मांजर. इथे एक आहे, इथे एक आहे, पळतय पळतय. बघू शकता इथे एक पेरू आहे. पेरू बघा किती भारी आहे, जबरदस्त आहे, एकदम गोड पेरू आहे. तर मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Tata, bye bye.